मी ना दाखव ना. या ठिकाणी
हॅलो.
थांब. रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी. केंद्र शासनाच्या ज्या काही सुंदर जनकल्याणकारी योजना आपल्या पंतप्रधान मोदी साहेबांनी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या योजना राबविल्यात, त्या योजनांचा सन्मान करून, त्या योजना बघून आम्ही आमचा 12 बलुतेदारसह आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी होत आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. maharashtra शासनाच्या ज्या योजना आहेत ते maharashtra शासनाचे प्रतिनिधी म्हणून मंग त्या ठिकाणी बसावं अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
यांनी तयार राहायचंय अनासपुरे साहेबांचा सत्कार करण्यासाठी. भैया भा ठोके नांदगाव, शेखर भाऊ
या या.
शेखर भाऊ
दीदी मागून फुलं टाकायचे.
सोनवणे, वसंतदादा पवार पळसदरे, दादा जाधव तवाडे, सुनील मुसळे रामवाडी यांना विनंती, त्यांनी व्यासपीठावर यायचंय कृपया त्यांनी.
निलेशजी कचवे साहेब कुठे आहेत? या ना नाना.
सन्मान्य कचवे साहेब.
रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 हर. भाऊ.
हॅलो, मी ज्यांचे नावं पुकारले, सन्मान्य रणधीर साहेब अनासपुरे यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. भैयाभाऊ ठोके नांदगाव, शेखरभाऊ सोनवणे, वसंतदादा पवार पळसदरे, दादा जाधव तवाडे, सुनील मुसळे रामवाडी यांना विनंती की त्यांनी सन्मान्य अनासपुरे साहेब यांचा सत्कार करायचा आहे. चला घ्या, लवकर लवकर.